अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे. निलेश, काय सध्याची परिस्थिती आहे?
सध्या आता जे prahar संघटनेच्या महिला कार्यकर्त्या होत्या, जवळपास पंधरा ते वीस कार्यकर्ते या ठिकाणी आले होते आणि त्यांनी गोंधळ घातला. मात्र आता त्यातल्या दहा महिलांना जे आहेत ते Pune पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे. ajit pawar यांचं भाषण सुरू असतानाच गोंधळ सुरू झाल्यामुळे या महिलांनी महिलांना आहे ते आता कायदा सुरक्षता बिघडू नये म्हणून ताब्यात घेण्यात आले. खरं तर या प्रहारच्या ज्या महिला अपंग संस्थेच्या ज्या महिला होत्या त्यांना या पोलिसांनी ताब्यात घेतलेलं. त्यांची मागणी होती की मागील सात दिवसांपासून bachhu kadu यांचं आमरण उपोषण या ठिकाणी सुरू आहे. सात दिवस झाले तरी शासनाकडून कुठली दखल घेतली जात नाही. त्या विरोधात त्यांनी या ठिकाणी येऊन ajit pawar जे आहेत त्यांना जाब विचारायला सुरुवात केली. खरं तर जिल्हा परिषदेच्या कार्यक्रमादरम्यान ajit pawar यांचं भाषण सुरू झालं, त्या दरम्यान या महिलांनी जे आहेत ते गोंधळ घालायला सुरुवात केली. स्टेजच्या जवळ जाऊन त्यांनी ajit pawar यांना जाब विचारायला सुरुवात केली. मात्र या दरम्यान मोठा गोंधळ झाल्यामुळे पोलिसांनी अखेर जे कार्यकर्ते होते त्यांना ताब्यात घ्यायला सुरुवात केलेली आहे. आता गणेश कला क्रीडा परिसरामध्ये पोलीस बंदोबस्त आहे तो मोठ्या प्रमाणात वाढवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी या ठिकाणी आता पोलीस बंदोबस्त आहे तो वाढवलेला आहे. जर या ठिकाणी जर प्रमुख जर बघितलं तर जे प्रहार कार्यकर्त्यांचे जे संघटनेचे जे पंधरा ते वीस कार्यकर्ते होते त्यांची मागणी होती की अपंगांना जे निधी दिला जातो तो निधीबाबतचा अजून निर्णय झालेला नाही आणि महत्वाचं म्हणजे शेतकरी आणि bachhu kadu यांची जी मागणी आहे त्याच्यावर अजून शासनाकडून कुठलाही निर्णय घेतला नाहीये. किंबहुना उपमुख्यमंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील यांनी कुठल्याही प्रकारचं अजून भाष्य केलेलं नाहीये. आणि त्यांना ज्या प्रकारे काल रक्ताची उलटी झाली या या घटनेनंतर आता त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते मोठे आक्रमक झालेले पाहायला मिळतात. शिरूरमधली काही महिला ज्या होत्या त्या पुण्यातल्या कार्यक्रमात आल्या होत्या आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या कार्यक्रमात त्यांनी गोंधळ घालून आपल्या ज्या मागण्या आहेत आणि ज्या व्यथा आहेत त्या मांडण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांची मागण्याची पद्धत चुकीची असल्यामुळे पोलिसांनी त्यांना आता ताब्यात घेतलेलं आहे. एवढंच नाही तर मुख्य उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या नंतर आम्ही मुख्यमंत्र्यांनाही अशाच प्रकारे त्यांना जाब विचारणार असल्याचा इशाराही त्यांनी या ठिकाणी दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे आता Pune पोलिसांनी या ज्या महिला होत्या त्या सगळ्या महिलांना आता ताब्यात घेतलेलं आहे.
अगदी हम्म धन्यवाद निलेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण हे दृश्य पाहतोय, ajit pawar यांच्या कार्यक्रमात प्रहारच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला आणि त्यानंतर आता त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला आंदोलक सुद्धा सहभागी झालेल्या होत्या.
Zee twenty-four Taas.